काय चाललंय काय आपल्या Maharashtra त? हा, लय अवघड गणित होऊन बसलंय राव जगण्याचं. काय काय स्वप्न बघितली होती मी. तुम्हाला सांगतो, माझ्या आईवडिलांनी काबाड कष्ट करून पै पै पैसा साठवून पोटाला चिमटा काढून शाळेची फी भरली माझ्या. मी पण मन लावून शिकलो. मला वाटलं एखाद्या कंपनीत चांगला जॉब मिळेल, पण आपलं नशीबच बेकार. खरं तर माझं नशीब नाही, आपल्या Maharashtra चंच नशीब बेकार आहे. कारण हे तीन तिगाड काम बिगाड सरकार आल्यापासून आपल्या अख्ख्या Maharashtra चं वाटोळं झालंय. आली कंपनी की पाठव गुजरातला, आली कंपनी की पाठव गुजरातला, धडाकाच लावलाय राव यांनी. मग आम्ही जगायचं कसं? हा, Maharashtra तल्या कंपन्या दिवसा ढवळ्या पळवल्या जात आहेत आणि हे त्रिकूट गपगार. मग आम्ही नोकऱ्या करायच्या कुठं, जगायचं कसं? म्हणूनच आता ठरवलंय, माझं मत संभाजीराजेंच्या Maharashtra स्वराज्य पक्षाला.
म्हणूनच माझं मत संभाजी राजांच्या स्वराज्य पक्षालाच देणार. शिवरायांना अभिप्रेत Swarajya येणार. शिवशाहूंचा वारसा पुढे नेणार. पेनाची नीब या चिन्हासमोरील बटण दाबून Sambhajiraje यांच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.